अरे रे, खरंच की दादा मोठा साप आहे हो.
नगर साइड का नहीं पता भाई.
सिक्युरिटी.
आपने देखा साप को? इधर से गया नहीं ना किधर?
नाही नाही, तो आहे मुंडका काढतो तिथं बाहेर.
आहे म्हणून तो काढतोय का?
हा, काढत होतो मुंडका बाहेर काढत त्या पांढऱ्या फरशीच्या मागे.
कुठं काढत होता? अच्छा, तिथं काढत होता का?
हा हा, त्या पांढऱ्या फरशीच्या मागे.
तुम्ही इकडून एकाने लक्ष द्या आणि इकडून एकाने.
हम्म.
तर इथं होल नाही पाहिजे फक्त दादा जास्त.
नाही नाही, होल नाही, होल नाही, तो तिथंच बसून आहे.
बरं बरं, मोठा आहे का?
हा, मोठा आहे चांगला.
अरे रे, खरंच की दादा मोठा साप आहे हो. एवढं रात्रीचं कसं दिसलं पण? हं, आता वाजलेत किती तुम्हीच सांगा किती वाजलेत?
कोणता आहे तो?
हा ना, खूप असा मोठ्या साईजचा एक बिनविषारी धामण साप आहे.
ओके.
धामण. आता बघा ना, आजूबाजूला अख्खी सोसायटी आहे, एवढे लोक वसाहत आहे, तरी पण एवढे मोठे मोठे साप इथे आहेत. ते लपून राहतात आपल्यापासून.
बरोबर. हम्म.
चुकून कधीतरी आपल्या नजरेत आले की मग आपल्याला दिसतात.
हम्म.
ठीक आहे, इकडे तू
आजूबाजूचा एरिया पूर्ण म्हणजे अशी गल्ल्या आहेत, विचार पडत असेल सिटीमध्ये असे मोठे मोठे धामण साप येतात कुठून?
इकडे.
तर ते येतात चेंबर लाईन, गल्ल्या वगैरे चेंबरच्या वगैरे लाईन्स असतात ना तिथून. आणि ना इथे लाल मुंगळे आहेत, जरा जपून पकडावं लागणार आहे. मुंगळे खूप चावतील, नाही तर मला साप बाजूलाच राहिला तर रेस्क्यू करून घेते मी त्याला.
विषारी आहे का ही?
धामण साप आहे हे बघा, लगेच कळतंय.
चंदन नगर साइड का नहीं पता भाई. पकड़ रहे, मैं रखता फोन.
हे बघा, त्याला तो लपून बसलेला आहे आणि त्याला आता माझी हालचाल कळली, म्हणजे त्याला असं कळलंय की आता मला धोका आहे असं त्याला वाटतंय.
हाँ, तू आने करेगा तो हाँ, आने करेगा तो रे, आ, आ रहे मैं.
सेकंदात पळ काढण्यापेक्षा त्याला पकडायचंय. पकडण्याचा प्रयत्न करतोय, मला आधार घेतोय शेपटीचा. हे बघा, खालून पूर्ण पिवळा आहे. कुठे गेलं ते भैया?
झाडाला पाणी असतं ना,
हा, आता कसं बरोबर बोलले, झाडाला पाणी देतो ना आपण, थंडावा असतो.
म्हणून ते गारव्याला येतात ते.
हो, गारव्याला येतात ते, बरोबर बोलले तुम्ही. ऊन किती आहे, गारव्यालाच येतात ते.
विषारी ना?
नाही नाही, विषारी नाही दादा, बिनविषारी धामण आहे, धामण रॅट Snake.
विषारी ना. ओके.
मोठा आहे चांगला, बिनविषारी, विषारी नाही.
हम्म.
खूप चपळ असतो हा साप आणि लाजाळू पण खूप असतो. आप म्हणजे असा भिवून भिवून राहणार असतो, पण चावतात पण जोराचे, असं नाही जोरात चावतात.
हम्म. बाईट घेत असेल चांगला.
हो, बाईट खूप जोरात करतात. चला बॅक करू.
येस.
त्याला तिकडे चढायचे झाडावर, बघितलं का? <laughs> जीव चाललाय त्याचा तिकडे चढायला. <laughs> तिकडे जायचं काय, इथे कुठं जागाच नाहीये त्यांना आता जास्त.
तुम्हाला असं रिवर्स का नाही बाईट करत आहे?
ते कसं पकडायचं टेक्निक असतं दादा. मी चुकीच्या पद्धतीने पकडला ना मला पण चावणार तो.
हम्म. ओके.
मला एका सेकंदात चावणार. मी थोडं थोडं जरी चुकीच्या पद्धतीने पकडलं त्याला. हे असं शेपटीचा आधार घेतो पकडायला, उलट लटकवलं ना त्याला लोकांना वाटतं धामण साप आढा मारतो, पिळा मारतो, डॅमेज करतो हात.
हम्म. हम्म.
अलगद पिळा असतो फक्त.
हम्म. तो रिवर्स.
नाही,
हा, ठीक आहे.
प्राण्यांना कसा हात फिरवतो तसा असं जाम घट्ट धरायचं नाही.
चेहरा कुठे आहे तुझा?
चेहरा खाली तिकडे आहे.
माझ्या पायाला पकडा, चला तुमची भीती कशी जाणार मग?
चेहरा पकडायचा का तुला? हे पकड.
पकडा, अजिबात काही करणार नाही तुम्हाला. फक्त तुम्ही काहीच हलायचं नाही. जशी धरली माझ्यावर विश्वास नाही, अजिबात वाईट नाही करणार.
फक्त बाईट नाही घेतला पाहिजे, नाही तर काय.
फक्त माझ्यावर विश्वास ठेवा आणि जशी पकडली तसाच हात राहू द्या. थोडं पण भिवू नका तुम्ही. भले तुमचं तोंड का सापाचं तुमच्या हाताजवळ येणार, तरी पण तुम्ही घाबरायचं नाही अजिबात.
नका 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 नका.
घाबरू नको. हम्म.
काय केलं त्याने? <laughs> कसं असतं माहितीये का, आपण सापाला खूप घाबरतो. आपल्या डोक्यात एकच असतं, अरे हा चावला की मी मरणार, ही एक भीती असते.
हम्म. हम्म, ते आहे.
पण सगळे साप काही विषारी नसतात.
नाही, तसे नसते, बरोबर.
बिनविषारी सापाला घाबरायचं काहीच म्हणजे हेच नाही.
हम्म.
फक्त एवढंच होतं की आपल्याला ओळखता नाही येत त्याला असं.
हम्म.